मला घ्यायला गेलेस ना.
हा? बरं, ठीक आहे, करतो आम्हाला बाबा. तर मला माझ्या मनातली एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती, ती शेअर करायची होती. माझ्या मनातली गोष्ट कोणती? की आपण हे हा सगळा उद्योग जो आहे हा सगळा कशासाठी करतोय आपण? हा एवढा मोठा प्रपंच कशासाठी करतोय? की आपलं जे काही प्रॉडक्ट आहे त्याची विक्री झाली पाहिजे, बरोबर आहे? विक्री झाली पाहिजे, अधिकाधिक त्याचं प्रदर्शन आणि विक्री झाली पाहिजे, अशी अशीच अपेक्षा आहे ना आपली. त्या अपेक्षेलाच आपण करतोय नाही. आता प्रत्येक ताईला काय वाटतं, जिचं स्टॉल आहे त्या ताईला काय वाटतं की बाबा माझ्या स्टॉल मधले जे काही साहित्य आहे माझं ते प्रत्येकीने विकत घेतलं पाहिजे, बरोबर आहे? असंच वाटतं ना? आता मी तुम्हाला याच्या संदर्भात एक माझी विनंती आहे याच्या पुढची. आता आपण थोडस दुसऱ्या पद्धतीने जाऊ. प्रत्येक ताई जी आहे ह्या ठिकाणी स्टॉल लावलेले जे आहेत, कोणाचे स्टॉल आहेत? आपल्याच ताईचे आहेत. मग प्रत्येक स्टॉल मधली जी ताई आहे, प्रत्येक ताईने या इथे जेवढे जेवढे स्टॉल लागलेले आहेत तिथे जे जे पदार्थ आहेत ते आपण आणतोच ना विकत, आणतो का नाही?
हा हो. कर त्यांना फोन. पागल आहे का तू?
मग ते बाहेरून विकत न आणता आपल्याला ते इथंच विकत घ्यायचे त्यांच्याकडून. म्हणजे समजलं काय करायचं? प्रत्येक स्टॉलवाली जी ताई आहे तिने आपलं प्रॉडक्ट दुसरं घेईल का नाही हे नंतर बघायचं. पहिल्यानं काय करा, काय बघायचं, जेवढेही वस्तू आहेत तर आपल्या घरामध्ये आपल्याला लागणारी जी वस्तू आहे ती आपल्या ताईकडून घ्यायची. करता येतं हे? आपण जर असं नाही केलं तर मग आपण अशी कशी अपेक्षा ठेवायची? आपणच जर एकमेकांचे प्रॉडक्ट जर घेतले नाही तर बाहेरच्या जगाला कसं सांगायचं आपण की आमचे प्रॉडक्ट घ्या म्हणून? एकमेकांच्या इसात दे उसात नाही, असं केलं तर सगळ्यांचा फायदा होईल. बरोबर आहे का चुकीचं आहे हे? तर माझी तुम्हाला सर्वांना ही विनंती आहे, आता इथून उठल्यावर प्रत्येकाला आपल्याला हेच करायचंय. स्टॉलमध्ये तर जाण्याच्या अगोदर आपण प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करून जे जे आपल्याला घेता येतं ते प्रत्येकाने ती वस्तू खरेदी करायची आहे. हे सांगितलं मी कोणासाठी? स्टॉल मधली जी ताई आहे त्या ताईला. याच्यानंतर आपला जो उमेदचा आहे, उमेदचा स्टाफ, उमेदचा कॅडर, या सगळ्यांनी सुद्धा काय करायचंय, आपण जेही मार्केटमधून वस्तू खरेदी करतो तर ती आपल्या फक्त उमेदच्या ताईकडूनच घ्यायची. आणि हे मी जे तुम्हाला सांगतोय हे आता आपल्याला लगेच करायचंय. याच्यानंतर आता हे आपण शांततेने सांगतोय, याच्यानंतर आपण त्याचा फीडबॅक पण घेणार की आपल्या उमेदच्या परिवारामधील कोण कोण सदस्य आहे, कोण कोण कुठून कुठून खरेदी करतो, बरोबर? ते आपलं नंतर होईल. आणि याच्या संदर्भामध्ये मी आता जे काही बोललेलो आहे याच्या संदर्भामध्ये आपल्याला एक प्रतिज्ञा पण घ्यायची आहे. ती प्रतिज्ञा घेण्यापूर्वी मी जे काही माझ्या मनातलं आता बोललो, जास्त अवघड बोललो का? गंभीर चेहरे दिसू लागले तुमचे, खूप जास्त काही लय मोठा डोंगर चढायला सांगितलं का? हा, मग इतके चेहऱ्यावर असे भयानक हो. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. मी जे बोललो तुम्हाला, आता माझ्यासोबतच योगिता आहे, योगिताची ओळख तुम्हाला असेलच, तर योगिता सुद्धा तुम्हाला दोन शब्द बोलेल, त्याच्यानंतर मग आपण आपली प्रतिज्ञा घेऊ. या मॅडम, सगळ्यात मोठ्या मॅडम या.
हा.
मी योगेश इंगळे, माझे पती उमेद या परिवाराचे सदस्य आहे. ते जर उमेद परिवाराचे सदस्य आहे म्हणजे मी सुद्धा उमेद परिवाराची सदस्य आहे. त्यामुळे काही दिवसापूर्वी साहेबांनी, आम्ही तीन वर्षापूर्वी उमेद या परिवाराशी जोडलो गेलो. सरांनी मला राजमाता बायर सेलर्स या ग्रुपला मला जॉईन केलं. त्यावेळेस मी त्या ग्रुपमध्ये जॉईन झाल्यानंतर उमेदच्या ताई किती छान प्रोडक्ट तयार करतात हे मला, आणि त्यांनी वेगवेगळ्या प्रोडक्टचे फोटो ग्रुपला शेअर केले. त्यानंतर मी त्यांच्याकडनं खरेदी करण्यास सुरुवात केली. आज जे मी माझ्या म्हणजे सौंदर्य प्रसाधनाचं असू द्या, घरातील एसबार मसाले असू द्या, सगळं काही मी त्या ताईंकडनं खरेदी करायला सुरुवात केली. आजच्या दिवशी मी स्वतःच्या अंगावरची ज्वेलरी किंवा जे आहे परिधान केलं आहे ते ह्या सगळ्या ताईंनी बनवलेलं आहे. मी प्रत्येकीकडनं काही काही मागवलेलं आहे. इव्हन इव्हन आज मी जी पर्स आणली आहे ती सुद्धा त्या ताईंनी तयार केली आहे. माझ्या कानातले, माझ्या गळ्यात मी साडी पिन लावलेली, हे सुद्धा ह्या ताईंनी तयार केलेलं आहे. प्रत्येकी जेव्हा कला त्यात जोडलं, त्यांना जॉईन केलं आणि त्यांनाही सांगितलं की तुम्ही यात खरेदी करायला सुरुवात करा. त्यांनीही खूप गोष्टींच्या खूप ताईंजवळ विचारपूस केलेली आहे. त्याही म्हटलं आम्हीही मागवणार म्हणून. मग त्या त्यातनं जर आपण आपल्या परिवारात एवढ्या सुंदर गोष्टी असताना आपण बाहेर का त्या खरेदी कराव्या? हे सगळं आपल्याला वर्षभर पुरणाऱ्या गोष्टी आपण बाहेर ना उद्या खरेदी करणारच आहे किंवा आपण स्वतः तयार करणार. त्यापेक्षा आपण आपल्या दीदीला घे भरारी म्हणण्यासाठी तिला का पहिल्या पायरीवर मदत नाही करावी असं मला वाटतं. तर आपण सगळ्यांनी तिला प्रोत्साहन करावे. प्रत्येकाने प्रत्येकाकडनं एकमेकांकडनं वस्तू खरेदी करा आणि सगळ्यांना आनंदात सामील करा. मी काल स्टॉलला फिरले तर मला बहुतेकांनी सांगितलं की मॅडम अजून आमचं कोणीच काही प्रोडक्ट घेतलं नाही हो, पहिले तुम्ही घेतलं. मला त्या दीदीच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून मला इतकं छान वाटलं, म्हणजे अजूनही मी तिच्या चेहऱ्याचं हास्य विसरू शकत नाही. तसं तुम्ही एकमेकांना मदत करा, एकमेकांच्या वस्तू खरेदी करा. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की आपल्या परिवारात आपल्याला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही इथनच या दीदींकडनं खरेदी करा, उमेदच्या ताईंकडनं, आणि त्यांना उडण्यासाठी खरंच घे भरारी उंच पंख म्हणून त्यांना उडा.
आता याच्यानंतर आपण एक प्रतिज्ञा घेणार आहोत. सगळ्यांनी उभं राहायचंय. अरे पण ते आलं ना. कुठं गेलं रे ते? कोणाला टाकलं? करे करे कर.
आता सगळ्यांनी उभं राहायचंय आणि उभं राहून मी जेव्हा मी जे बोलेल त्याच्यानंतर तुम्ही माझ्या मागं बोलायचंय, समोर हात करून. मी उमेद परिवाराचा सदस्य आहे.
मी परिवाराचा सदस्य आहे.
म्हणजे मी
म्हणजे मी
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान
महाराष्ट्र ग्रामीण
या परिवाराचा सदस्य आहे
या परिवाराचा सदस्य आहे
आणि मला त्याचा खूप अभिमान आहे.
आणि मला त्याचा खूप अभिमान आहे.
या परिवारातील प्रत्येक ताईच्या आर्थिक उन्नतीसाठी
या परिवारातील प्रत्येक ताईच्या आर्थिक उन्नतीसाठी
मी आजपासून माझ्या घरामध्ये खरेदी करणारी प्रत्येक गोष्ट
मी आजपासून माझ्या घरामध्ये खरेदी करणारी प्रत्येक गोष्ट मी
मी उमेद परिवारातील ताईकडूनच खरेदी करणार आहे.
उमेद परिवारातील ताईकडनंच खरेदी करणार आहे.
यासोबतच माझे नातेवाईक तसेच मित्र परिवार यांना सुद्धा त्यांनी त्यांची खरेदी उमेद परिवाराकडूनच करावी
यासोबतच माझे मित्र परिवार यांना सुद्धा त्यांनी त्यांची खरेदी उमेद परिवाराकडनंच करावी
यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल.
अशी मी आज प्रतिज्ञा करीत आहे.
अशी मी आज प्रतिज्ञा करीत आहे.
जय उमेद, जय हिंद.
जय उमेद, जय हिंद.
धन्यवाद. हो.